खाऊन टाकले सगळे.
सगळे खाऊन टाकले.
हां.
मला एक द्यायचा ना रे आणून.
नाही, डोकं द्या, डोकं द्या ना मला. अजून डोकं द्या, अजून डोकं द्या मला, अजून डोकं द्या.
खाली पडत आहे माणूस मोठा दिल्यावर. काय काय आणलं होतं तुमच्या बा आईबाबांनी?
काही नाही, काही नाही.
हां,
शिवानी फक्त.
फक्त शेव आणली आणि गुलाबजामुन.
नाही आणला.
आणि तू कशी म्हणली आता मला?
संपलाय गुलाबजांबू.
संपले संपलेत.
अ अ हं. संपले.
मला एक द्यायचा ना आणून.
नाही, संपले.
आणि शेव
हाय.
शेव देते का मग?
हा.
बर,
खाऊन घेतली.
तुमच्या घरी?
हं.
बर,
तुमच्या आमच्या घरी केला ना, आमच्या घरी.
चल चला मग तुमच्या घरी चला.
धोका द्या, धोका.
<laughs> झोका खेळीस ना
अजून डोकं केलं.
अजून किती बार?
अजून इथून डोकं द्या, इथून द्या.
मला कपडे घेतले असे, असला ड्रेस घ्यायचा ग तुझ्यासारखा.
हा. असला.
हां, कोणी आणलाय?
तो मी छोटे काय मी छोटे.
हां, नाही ना, मोठा भेटतो की.
बर.
सांग तुझ्या पप्पाला, तुझ्या पप्पाला सांग.
तो काका आहे.
हा,
पॅन्ट आणायची, पॅन्ट आणायची.
पॅन्ट आणायची, असला कोट आणायचा.
हे हे नाही डोके पाहिजे.
मला जॉकेट आहे होय.
हे कपडे, हे कपडे.
बर,
हे तर नाही, हे तर नाही.
काय नाही
इथून दिसतंय, इथून काढा ना.
कमून
ते काढा. ऐ दिसत. डोकं द्या, डोकं द्या ना.
किती बार झोका ग?
अजून डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या, डोकं द्या मला, डोकं द्या.
अजून नाही आता, चल घरी. अगं घरीच घरी चल ग. आता एकच झोका आता.
ते खेळायचंय मला, ते ते खेळायचंय, ते खेळायचंय डोका, ते खेळायचंय, ते खेळायचंय मला डोका.
आता कोणतं?
हम्म, डोका ते खेळायचंय, ते खेळायचंय मला डोका. ते तुम्ही
उतर खाली.
उतरले. ठीक आहे.
हं, चल ये इकडे.
खाली.
इकून चाललं, इकून ये ना.
इथून खाली.
थांब थांब.
थांब, मी बसते ना. आ.
जमतं यार तुला, हुशार झाली तू. हां,
हं. कुठला आले?
धोका द्या.
हाय. अ, झोका दिल्यावर पडत आहे ना माणूस.
धोका द्या.
लाथ हाणती का मला?
धोका द्या. धोका द्या ना. धोका द्या मला. धोका द्या ना. धोका द्या मला. धोका द्या ना. धोका द्या मला.
चल आता घरी, बास झालं आता.
अजून दो अजून धोका अजून धोका.
चल आता, चल लवकर. अजून नाही आता, एकच बार आता, एवढीच बार.
के आता गुतल गोंडी गेली. गुतल गोंडी, गुतल गोंडी. तुम्ही उचलून घ्या. घ्या. गुतल गोंडी उचलून घ्या.
उचलून पाय पाय चालायचंय, उचलून नाही,
हे घ्या ना.
उचलून नाही, पाय पाय.
चला ना. हे घे, मला घ्या ना. ते बघा कसं खेळायला. बुटा काढा. हे बुटा काढा ना.
कमन बुटं काढायची
हे मला तर तर नाही इथून.
<laughs> काय चढता येत ना?
तर नाही. हे बूट करा. हे हे थांबा, हे थांबा.
हं.
घालू द्या.
आ, तसं नाही, तसं नका.
गाठ, हे गाठ काढू द्या मग का. मम्मीला गाठ मारली.
मम्मीने मारली होय.
आता काय, मी काढली गाठ. एकी पण गाठ काढते, एकी पण गाठ काढते,
अगं राहू दे ना,
एकी गाठ काढते ना मग.
कशाला गाठ काढती?
एकी काढते ना. चांगला मग दोन, तीन, चार. तुम्ही का तुम्ही चला ना.
धरतो ना.
डोकं करायचं, डोकं केलंय मला. डोकं
आता घरी जायचंय.
परत होते आता.
<laughs> पडत होतीस? च- चल इकडं बघ, इकडं बघ ग.
मला डोकं केलं.
झोका नाही आता, आता घरी जायचं गप.
डोकं केलं.
हम्म.
मला मी धरा.
डोका खेळायचं कुठं झालं नाही. डोका खेळायचे येलो कलर. डोका घ्या.
तू बस इथं, मी जातो घरी मग.
नको हे.
हा.
हे घाला मला. तिथं चला, मला डोकं खेळायचं. डोकं खेळायचं, डोकं खेळायचं.
तिकडे घसरगुंडी चल आता, घसरगुंडी.
नाही, डोकं खेळायचं.
नाही, घसरगुंडी.
हे बघ.
चल चल लवकर घसरगुंडी.
नाही, डोकं खेळायचं. काय डोकं खेळायचं?
ते काढ, तोंडातलं काढ ते. थांब, हे ठेवून येऊ गाडीत.
माझ्या गा.
हा. थांब, गाडीत ठेवून. अगं त्या ड्रेसवर पडतंय ना ती, थांब.
डोकं खेळायचं आहे ना. डोकं खेळायचं, डोकं खेळायचं, डोकं खेळायचं, डोकं खेळायचं ना. डोकं डोक्यात डोकं द्या ना. डोकं द्या. डोकं द्या ना. डोळ्यात द्या. डोकं द्या ना. डोकं द्या. डोकं द्या.
चल आता घसरगुंडी खेळू, चल.
डोकं द्या तुम्ही.
दिलाय आता.
डोकं खेळायचं आहे मला. डोकं खेळायचं. डोकं द्या.
डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या मला, डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या ना, डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या मला, डोकं द्या ना, डोकं द्या ना, डोकं द्या तो, डोकं द्या ना बाबा, डोकं द्या ना, डोकं द्या ना, हम्म, हम्म, डोकं द्या ना. आठवा
हम्म. सांगते का? सांग तुझ्या पप्पाला.
हा.
काय म्हणती?
पप्पा, आता बुटाना बाबाला
हम्म. कोणाला? कोणाला आणा?
याला तुम्हाला ते बुट काढा ना.
नाही, बुटो राहू दे.
डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या.
आज सांगते का मग पप्पाला?
हा.
काय म्हणती?
बाबाला बुटाना.
बर, तुझ्यासारखा हा?
डोकं हा, डोकं द्या, डोकं द्या ना.
घसरली होती ना?
हा, आता गटवली होती म्हणलं होतं ना, गटल्यान पाय पडले होते, पडले होते म्हणलं होतं ना,
हा हा, पाय घसरलो. हो. हो, म्हणली होती पण.
पडले होते म्हणलं होतं ना तुम्हाला.
हा.
मी आताच पडले होते मागं मला.
हम्म. त्याच्यामुळं मोठा झोका घेत नसतीत. मग तू काय म्हणती, मोठा द्या, मोठा द्या. मोठा दिल्यावर पडत आहे माणूस.
हम्म. आता जात
हा, असाच असाच असतो झोका.
थोडं जात धोका जात आहे, धोका द्या बाबा, धोका द्या ना.
आहे का? आ, झोका दिला तू पडतीस ना.
हळू द्या, हळू द्या म्हणलंय मी धोका.
हळू दे म्हणली होय.
हा,
आता बाद झालं ना, आता चला घरी चला ना आता.
अजून घ्यायचं मला, अजून घ्यायचं
अजून किती वेळ?
मला. डोकं द्या,
अग दिलाय की आता झोका.
डोकं द्या अजून. हा, थोडा द्या डोका, थोडा डोका.
अ, थोडा दिल्यावर पडतीस ना तू, पडशील रे.
हम्म. नाही पाय थोडा थोडा द्या मग म्हणलं होतं.
अगं थोडा थोडा देतो ना, हे काय?
थोडा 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 द्या म्हणलं होतं म्हणलं तुम्हाला, थोडंच द्या म्हणलं.
हा, थोडा थोडा.
हा.
त्याला डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या.
चल आता चला.
अजून डोकं द्या.
अजून किती बार ग?
डोकं द्या ना.
चल, मला काम आहे घरी, चल लवकर.
नाही, अजून डोकं द्या.
पाणी भरायचे ग.
अजून डोकं द्या मला. डोकं द्या, डोकं द्या ना, डोकं द्या.